नमस्कार, Bhiwapur Times आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक तेरा जून शुक्रवार रोजी तहसील कार्यालय परिसरात सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मुंडन आंदोलन करण्यात आले. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ हे मुंडन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. मुंडन करणाऱ्यांमध्ये तालुका अध्यक्ष रोशन गायधने, अमोल धनविजय, लेखचंद भोयर, प्रवीण भुरे, जनार्दन नाईक, रमेश धोटे, विष्णू मेश्राम, बबन गुरले, अमोल मेश्राम, बंडू गोवे, गणेश जांभुडे यांचा समावेश होता. नमस्कार, आज आपण आहोत भिवापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आणि प्रहार जनशक्ती पक्षाकडून मुंडन आंदोलन आयोजित केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या काही ज्या मागण्या आहेत ज्या पूर्ण होत नाही आहेत, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे आंदोलन इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या आपल्या तालुक्याचे भिवापूर तालुक्याचे तालुका प्रमुख रोशनभाऊ गायधने हे आपल्याला या आंदोलनाबद्दल माहिती सांगणार आहेत.
नमस्कार. निवडणूक निवडून येताबरोबर आमची सरकार बसल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशी त्यांनी घोषणा केली होती, पण निवडणूक लोटून आता जवळजवळ एक वर्षही होत आहे, परंतु भारतीय जनता पार्टींना त्या सगळ्या त्या गोष्टीचे विसर पडलेला आहे. या स या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी मोझरी या ठिकाणी गेल्या सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं अशी भारतीय जनता पार्टीची परिस्थिती आली आहे की त्या आंदोलनाची भारतीय जनता पार्टी दखलसुद्धा घेत नाही आहे. आणि कर्जमाफी ज्या ठिकाणी बच्चूभाऊच्या मागण्या अशा आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, घरकुलासाठी पाच लाख रुपये, शेतकरी शेतमजूर आणि म मच्छीमार आणि मच्छीमारांसाठी एक स्वतंत्र विभाग, ह्या अशा वि वि विविध सतरा मागण्यांसाठी बच्चूभाऊ अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. तर भिवापूर तालुक्याच्या वतीने आम्ही आज या भिवापूर तहसीलच्या प्रांगणामध्ये मुंडन आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आतापर्यंत जवळजवळ पन्नास ते शंभर शेतकरी या ठिकाणी येऊन भेट देऊन आंदोलनं केली आहेत. त्याच्यातील काही लोकांनी मुंडन आंदोलन केलेलं आहे आणि याच्यानंतरही आम्ही सरकारला आवाहन करतो की जर जेव्हा शासनाने आमच्या मागण्या, बच्चूभाऊच्या मागण्या ज्या पूर्ण केल्या नाही तर याच्यापेक्षा भव्य दिव्य मोठे आंदोलन आम्ही करू आणि रस्त्यावर उतरू. जय जवान, जय जवान, शेतकरी शेतकरी एकजुटीचा बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. फडणवीस सरकारचा अशी कशी कर्जमाफी होत नाही, बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय किसान, जय जवान.
तालुक्यातील अशाच बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.